नमस्कार शेतकरी मित्रांनो, आ म्हणते मग पाणी, या पाण्यानं आपल्या सोयाबीन पिकावर बुरशी येण्याची दाट शक्यता आहे शेतकरी मित्रांनो, जरी आपण फवारणी बुरशीनाशकाची केली असेल तर, कारण की नैसर्गिक वातावरणाला जोड नाही. वातावरण बघा कसं आहे, ढगाळ वातावरण आहे, सूर्यप्रकाश नाही आहे आणि हवा कोणतीच नाही आहे. आणि आपल्या सोयाबीनमध्ये अंदर पाणी आहे शेंगीवर. हे जर पाणी लवकर ओसरलं नाही, अशीच घामिजलं तर काय होते, ह्या शेंगीवर बुरशी येते. आणि ह्या बुरशी शेंगीच्या देठावर जर बुरशी आली ना शेतकरी मित्रांनो, शेंगळ 100% आहे. तर म्हणून जरी सूर्यप्रकाश नसला, पाणी आल्यानंतर हवा पाहिजे अशी शेतामध्ये हवा खेळती असणे फार गरजेचे आहे. नाही का? तुमच्या इकडे आहे का शेतकरी मित्रांनो हवा? कारण की सगळीकडे वातावरण सारखं राहत नाही, म्हणून तुम्हाला विचारतो मी. असेल तर वातावरण कसं आहे शेतकरी मित्रांनो, नक्की कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ कसा आहे आपल्या फेसबुक पेजलाही फॉलो करा शेतकरी मित्रांनो तुम्ही. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.